Hi friends, welcome back to Trendy Fashionista. वय कितीही असो, साडीचे प्रेम हे कधीच कमी होत नाही. वयासह आपली आवड नक्कीच बदलते. वय वाढलं की प्रत्येकीलाच हलक्या फुलक्या आणि स्किन फ्रेंडली फॅब्रिकच्या साड्या हव्या असतात. जास्त वयाच्या स्त्रियांसाठी कॉटन, सिल्क, शिफॉन, लिनन फॅब्रिकच्या साड्या अगदी बेस्ट असतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट आणि सध्या नव्यानेच ट्रेंडमध्ये आलेल्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या जरी काटाच्या असून संपूर्ण साडी जरी वेविंग चेक्स पॅटर्नमध्ये येते. या साडीच्या पदराला गोंडेही दिलेले आहेत. या सर्व साड्या डस्टी पेस्टल कलर्समध्ये असून यामध्ये 6 कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. या साडीवर मल्टी कलरमध्ये प्रिंटेड वर्कही केलेले आहे. व्हाईट कोयरी डिझाईनमध्ये केलेले प्रिंट वर्क तर साडीवर खूपच उठावदार दिसत आहे. या साडीवर ब्लाऊज पीस ही सुंदर प्रिंट वर्कच आहे. जर तुमचे वय जास्त असेल तर या अशा साड्या तुम्ही नेसण्यासाठी निवडायला हव्यात. जर तुम्ही लठ्ठ असाल तर या साडीमध्ये तुम्ही स्लिम दिसू शकता, कारण या साड्या कॉटनच्या असल्या तरी कडक फॅब्रिकमध्ये नाहीत, तर अगदी सॉफ्ट आणि मऊसूत आहेत. या साड्यांमध्ये तुम्हाला आरामही मिळेल आणि या साड्या तुम्हाला स्मार्ट सुंदर लुकही देतील. या साडीची किंमत 1000 ते 1100च्या रेंजमध्ये आहेत. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करून तुम्ही या साडीबद्दल अधिक माहिती मिळवू शकता आणि साडी आवडल्यास तुम्ही बुक देखील करू शकता, पण ऑनलाईन पेमेंट करावे लागेल. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.